पावसाळा म्हटलं की असं वाटतं धर्तीवरती स्वर्गच आलाय आणि आम्ही राहतो मावळात. मावळात खूप सारा डोंगर, भरपूर सारा पाऊस आणि पाऊस म्हटलं की आलं तळलेल्या गोष्टी, मग समोसे असो, वडापाव असो, भजी असो. मग तुम्ही असे समोसे कधी बनवलेत का मला कमेंट करून सांगा. आज मस्त तुमच्याबरोबर एकदम सोपी अशी समोशाची रेसिपी शेअर करतीये. तर एकदम फटाफट होतं, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. तर पहिल्यांदा आपण मसाले काढून घेऊयात. तर इथं जो मसाले डब्यातला जो चमचा असतो ना, त्या चमच्याने मी साहित्य घेतलेलं आहे. तर एक चमचा मी काय म्हणतात लाल मिरची पावडर घेतली आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घ्यायची आहे, गरम मसाला घेतला आहे 1.5 चमचा, धणेपूड किंवा तुम्ही एक्स्ट्रा मसालेही घालू शकता जे तुम्हाला आवडतात फिलिंगमध्ये. त्याचबरोबर जिऱ्याची पूड. आता जिऱ्याची पूड इथं मी आयती पावडर घातली आहे, तुम्ही गरम करून मग ती पावडर बनवून घालू शकता. आणि थोडीशी कसुरी मेथी. पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल गरम झालं की इथं अख्खे धणे मी अर्धा चमचे घातले, जिरं घातले, मिरची घातली आहे. आता हे आपल्या अंदाजानुसारच आहे, म्हणजे नाही का कमी जास्त तुम्ही करू शकता जे तुम्हाला आवडतं ते. छान असे फोडणी झाली की उकडलेले बटाटे घालायचेत आणि जे मसाले आपण एका प्लेटमध्ये आधीच तयार करून ठेवले होते बस ते घालायचेत. याच्यामध्ये मी इथं वाटाणा घालते, फ्रोझन वाटाणा. जर तुम्ही शेंगाचा वाटाणा जर सोलला तर तुम्हाला आधी उकडून घ्यावा लागेल, म्हणजे उकळून घ्यावा लागेल आणि मग नंतर याच्यामध्ये घाला. फ्रोझन असल्यामुळे तो गरम झाला की लगेच सॉफ्ट होतो. बास फक्त स्मॅशरच्या मदतीने अशा प्रकारे स्मॅश करायचं आहे. थोडंसं गरम झालं की ह्याला थंड करून ठेवायचं आहे. फक्त एवढंच फिलिंग आपल्याला तयार करायचं आहे. तर मार्केटमध्ये अशा प्रकारे शीट्स मिळतात समोस्याचे, खूप सारे एकाच पॅकेटमध्ये शीट्स असतात. तर त्याला काही नाही, फक्त आपल्याला अशा प्रकारे कोन करून त्याच्यामध्ये ते फिलिंग करायचं असतं आणि ते चिपकवायचं असतं. आता इथं सांगायचं म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे मी खूप साऱ्या डिशेस अशा म्हणजे सॉरी रेसिपी अशा शेअर केल्यात तुमच्याबरोबर की मी खूप लवकरात लवकर करते, जास्त तामझाम करत बसत नाही. तसंच मी ह्याला काही कॉर्नफ्लॉवर किंवा मैद्याची स्लरी वगैरे बनवलेली नाही, मी इथं पाण्याने चिटकवले.
जर कमी समोसे बनवणार असाल तर तुम्ही पाण्याने चिटकू शकता, पण जास्त क्वांटिटीमध्ये समोसे बनवायचे असतील किंवा पार्टी वगैरे असेल त्यावेळेस जास्त आपण क्वांटिटीमध्ये बनवतो ना, मग काय होतं त्यावेळेस पाण्याने जर चिपकवलं तर जसं चपातीला पाणी लागल्यानंतर चपाती कशी सॉफ्ट मऊ होते, अशी पांढरी पांढरी होते, तशा प्रकारे हे देखील होतं. म्हणून ह्याला जास्त पाणी लावायचं नाही. जर कमीमध्ये बनवत असाल आणि लगेच तळत असाल तर त्यावेळेस तुम्ही पाण्याचा वापर करू शकता, नाही तर मग तुम्ही काय करायचं, 2 चमचे मैदा घ्यायचा, त्याच्यात पाणी टाकायचं आणि त्याची एकदम अशी पेस्ट बनवायची आणि ते पेस्ट लावलं की मग ते चिटकून जातं. आणि हे असे फ्रोझन तुम्ही करून देखील ठेवू शकता, म्हणजे ज्यावेळेस तळायचे त्यावेळेस असे बनवून ठेवायचे आणि कधी तळून खायचे त्यावेळेस खाऊ शकता. याच्यामध्ये खूप सारे वेगवेगळे म्हणजे फिलिंग आहे ते पण भरू शकता. तर इथं माझं तेल छान असं तापलेलं आहे, मंद गॅसवरती म्हणजे मंद आचेवरती याला मी छान कलर येईपर्यंत तळून घेणार आहे.
तर म्हणजे नेक्स्ट मी पनीरचे बनवले होते याच्यानंतर, कारण खूप साऱ्या शीट्स राहिल्या होत्या त्यावेळेस पनीरचे देखील बनवले होते. नॉनव्हेज आवडत असेल तर किमा असतो त्याचे पण तुम्ही बनवू शकता. तर एकदम पटकिनी असे समोसे होतात, हे तर तुम्हाला दिसलंच असेल. म्हणजे आपण मैदा वगैरे हे ते करत बसण्यापेक्षा किंवा वेगळं असं क्रंची आपल्याला वाटतं ना की कधीतरी क्रंची असं पॅटीस खावंसं, तर त्यावेळेस ही डिश तुम्ही नक्कीच बनवून खाऊ शकता. बस फक्त ते समोसा शीट आपल्याला आणून ठेवावी लागते. तर मला जेवढे पाहिजे होते तेवढे मी तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता छान असा कलर देखील आलेला आहे. एक तोडून दाखवते, वरतून छान क्रिस्पी आणि आतून छान फ्लेवरफुल सॉफ्ट असे हे समोसे तयार झालेले आहेत. तर ही डिश किंवा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुढची रेसिपी कोणती पाहिजे हे पण कमेंट करून सांगा. परत भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.